नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी आज जो व्हिडिओ करणार आहे तो BSE Sensex components याविषयी करणार आहे. तर 1990ला जे शेअर्स BSE Sensex 30, जे 30 शेअर होते, ओके, त्याच्यामधले जवळजवळ 20 शेअर्स आजच्या घडीला गायब आहेत, कारण त्यांचा परफॉर्मन्स ठीक नव्हता. त्याच्यामुळे BSE एक्सचेंजने ते शेअर्स इंडेक्समधनं हळूहळू काढले आणि जे चांगले परफॉर्मिंग शेअर्स होते ते इंडेक्समध्ये घेतले. आरकॉम हा इंडेक्समध्ये होता, तुम्हाला सरप्राईज, 1990मध्ये आरकॉम हा इंडेक्समध्ये होता. बुडली कंपनी, इंडेक्समधनं बाहेर पडला, त्याच्या आधीच बाहेर पडला. जसं जसं सुगावा लागला मार्केटला की हे काय नीट करत नाही आहे कंपनी, तो बाहेर फेकला जातो. त्याच्यामुळे एकदा बाहेर फेकला गेला शेअर की त्याला कोणी विचारत नाही. मोठे मोठे इंडिव्हिज्युअल शेअर होल्डर जे असतात किंवा DII FII, ते त्याला नॉर्मली बहिष्कार करून टाकतात आणि कॉमन माणसाला ते कळत नाही. त्यामुळे तो शेअर ठेवतो. 10 रुपयाचा झाला, 2 रुपयाचा झाला तरी ठेवतो आणि तो शेवटी तो शेअर शून्य होतो. इंडेक्समध्ये शेअर असणारा शेअरसुद्धा शून्य होऊ शकतो, हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. त्यानंतर पुढचा होता आर इन्फ्रा, ओके, ज्याला आधीचं नाव होतं BSES. It was fantastic company, but later on it went down the drain. आता सुद्धा आर इन्फ्रा अवेलेबल आहे, पण त्यांचं सगळं डायव्हर्सिफिकेशन झालेलं आहे आणि its value has gone down by 90%. या नंतर टाटा पॉवर हा इंडेक्समध्ये होता, आत्ता नाही आहे. नंतर हिंडाल्को हा इंडेक्समध्ये होता 1990मध्ये, हा आत्ता नाही आहे. कंपनी चांगली करते, maybe it will come back to index in future. BHEL index share होता ना, सेन्सेक्सचा शेअर होता, बाहेर पडलेला आहे. नंतर गेल हा पण इंडेक्समध्ये होता, बाहेर पडला. सिप्लासारखा शेअर इंडेक्समध्ये होता, बाहेर पडलेला आहे. कंपनी उत्तम करते, पण तरी हा बाहेर का पडला माहीत नाही. लुपिन बाहेर पडला, कंपनीचे रेट 1/3 झाला गेल्या 4 वर्षामध्ये आणि परत तो आता बाहेरच आहे अजून. चांगला करतो share. Doctor Reddy, it was part of the index. Wipro, it was a part of index, went out again, came in आणि सध्या मला वाटतं इंडेक्समध्ये तो आहे. अडानी पोर्ट्स हा इंडेक्समध्ये होता तेव्हा, आता नाही आहे. वेदांता इंडेक्समध्ये होता, सेन्सेक्समध्ये, आता नाही आहे. Yes Bank, my God, Yes Bank was an index share few years back, maybe 15, 10 years back, आणि आता तो 19 रुपयावर आहे, 18 रुपयावर आहे. टाटा मोटर्स हा इंडेक्समध्ये तेव्हा होता, आता पण आहे मला वाटतं. टाटा स्टील इंडेक्समध्ये होता, आता नाही आहे. ONGC इंडेक्समध्ये होता, आता नाही आहे. ONGCसारखा शेअर सेन्सेक्समधून हकलून टाकला, कारण तो नॉन परफॉर्मिंग होता. मार्केटमध्ये शेअर्स परफॉर्म करतात, म्हणजे परफॉर्मन्स ऑफ शेअर व्हॅल्यू ते शेअर इंडेक्समध्ये ठेवतात आणि त्याच्यामुळेच इंडेक्स नेहमी मोठा होत जातो. जे शेअर्स वाढत जातात त्याच्या तेवढंच ते इंडेक्समध्ये ठेवतात. त्याच्यामुळे नेहमीच तुम्हाला इंडेक्समध्ये रिटर्न 15% का मिळतं? जे जे शेअर मार्केटमध्ये उत्तम डान्स करू शकतात आणि हायर प्रतीचा डान्स करू शकतात, तेच शेअर्स सेन्सेक्समध्ये ठेवतात किंवा निफ्टी इंडेक्समध्ये ठेवतात आणि त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली तो तुम्हाला 15% परतावा मिळतोच. बजाज ऑटो इंडेक्समध्ये होता, सध्या मला वाटतं इंडेक्समध्ये आहे की नाही, I'm not sure. Doctor Reddy इंडेक्समध्ये होता, आता बाहेर आहे. पण त्याच्यानंतर HDFC bank, तेव्हा HDFC होता, आता HDFC bank इंडेक्समध्ये आहे. JSW steel इंडेक्समध्ये होता आणि 2024लाच तो हलवला गेला, इंडेक्सच्या बाहेर फेकला गेला. तर ह्या सगळ्यावरून आपल्याला काय कळतं की इंडेक्समध्ये जे शेअर्स असतात ते चांगले परफॉर्मिंग शेअर्स म्हणजे चांगले रिझल्ट्स असतात, चांगल्या मॅनेजमेंट्स असतात, म्हणूनच त्या कंपन्या year on year, quarter on quarter profitability वाढते, त्यांची मार्जिन्स वाढतात. Remember, profitability is different thing, margin is different thing. 100 रुपयावर तुम्ही 20 रुपये नफा कमावला गेल्या वर्षी, that is 20% margin, right? पुढच्या वर्षी तुम्ही 120 रुपयावर 20 टक्क्याच्या ऐवजी 21% नफा कमवला, तर ते मार्जिन पण त्यांचं वाढलं. त्यामुळे मार्जिनही बघतात मार्केट जेव्हा त्याला आपल्याला व्हॅल्युएशन द्यायचं असतं आणि टिपिकली ॲब्सोल्यूट व्हॅल्यू पण बघतात, राईट? तर अशा प्रकारे इंडेक्स वर जाण्याची ही जी पद्धत आहे ती पद्धतशीरपणे पाळली जाते. त्याच्यामुळे तुम्ही इंडेक्स ETF घेतला तर तुम्ही नॉर्मली 6-8 महिन्यामध्ये मे बी लॉसमध्ये जाऊ शकाल, पण 4 वर्षामध्ये तुम्ही नक्कीच 15%, 14%, 13% पर इयर 100% रिटर्न मिळवू शकता. ओके, म्हणून तुम्ही इंडेक्स ETF घ्या. BSE index ETF किंवा सेन्सेक्स ETF म्हणतात त्याला, किंवा निफ्टी 50 ETF. Okay, असे भरपूर कंपन्यांचे अवेलेबल आहेत, म्युच्युअल फंडांचे अवेलेबल आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप कमी रिस्क असते. मे बी I से की 5-10% रिस्क असते आणि लाँग टर्ममध्ये तर शून्य रिस्क असते या. आणि आता गेले 90पासून आत्तापर्यंत जे इंडेक्समध्ये शेअर्स बरकरार आहेत त्यांची नावं सांगतो तुम्हाला: TCS, Infosys, okay, Reliance, त्याच्यानंतर ICICI bank, Axis bank, Hindustan Unilever, L&T, ITC सिगरेटचा share आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. तर हे जर तुम्ही शेअर्स घेतले, हे इंडेक्समध्ये गेले कित्येक वर्ष बरकरार आहेत, त्याच्यापैकी स्टेट बँक सोडून बाकी सगळ्यांनी उत्तम परफॉर्मन्स दिलेला आहे. स्टेट बँकेचे कधी दिवस येतील माहीत नाही, येतील. हिंदुस्तान लिव्हरसुद्धा 5-7 वर्ष, मे बी 90s किंवा 2000मध्ये काहीच केलं नाही, 5-7 वर्ष तिथेच होता शेअर आणि त्याच्यानंतर सडनली दुप्पट तिप्पट झाला. तसेच स्टेट बँकेचं होऊ शकतं. ते इंडेक्सची गाथा अशी आहे आणि त्याच्यामुळे इंडेक्सला इम्पॉर्टन्स आहे एवढा की चांगले शेअर्स नेहमी ठेवले जातात. चांगले शेअर्स म्हणजे performing shares in terms of financial performance, management quality आणि मार्केटमध्ये ते परफॉर्म करतात का नाही, त्याला डिमांड आहे की नाही. परफॉर्म कधी करतात? सप्लाय डिमांड असतं. सप्लाय डिमांड असली की शेअर तो वरती जातो, डिमांड जर जास्त असेल तर शेअर वरती जातो. अशा प्रकारे आता स्टेट बँकेला डिमांडच नाही, त्यामुळे स्टेट बँक परत 600 काही 86ला वगैरे आलेला आहे, 750, 850वरून परत 680ला आलेला आहे. तर आता स्टेट बँक घ्यायला मला वाटतं धोका खूप कमी आहे. स्टेट बँक ही भारताची बँक आहे, ती जन्मात बुडणार नाही असं 100% वाटतं. देश बुडला तर स्टेट बँक बुडेल. त्याच्यामुळे स्टेट बँकेचा शेअर तुम्ही घ्यायला काहीच हरकत नाही. जे इंडेक्समध्ये शेअर्स आहेत त्याच्यापैकी आता स्टेट बँक, TCS हे शेअर म्हणून चांगले खाली उतरलेले आहेत. दर 5 वर्षात तुमचा इंडेक्स दुप्पट होतो आणि या बेसिसवरच आत्ता जे इंडेक्स प्रेडिक्ट करतात आहे सेन्सेक्स प्रेडिक्शन खूप इझी आहे, कारण 5 वर्षानंतरचं प्रेडिक्ट करायचं किंवा 10 वर्षानंतरचं प्रेडिक्ट करायचं आहे आणि जस्ट मल्टिप्लाय 15% एक्सेल शीटवर करा आणि तुम्हीच प्रेडिक्ट करू शकाल की सेन्सेक्स कुठल्या पुढल्या 10 वर्षामध्ये किती जाईल ना. Maybe it will become 4 times no. आत्ता सेन्सेक्स पडला आहे, ओके, 84,000वरनं मे बी 72,000वर किंवा 73,000वर आला आहे, पण हे टेम्पररी ना ब्लिप आहे. या ब्लिपमध्ये तुम्ही जर इंडेक्स घेतला तर तुम्ही नक्कीच फायद्यात राहाल. आणि आता मला खात्री आहे की तुम्हाला इंडेक्सचं कॉन्फिगरेशन कसं करतात हे कळलं असेल आणि गेल्या 35 वर्षाचा कसा जर्नी होता इंडेक्स शेअर्सचा किंवा इंडेक्स कंपोनंटचा. ओके, आणि हे तुम्हाला सांगितलं की इंडेक्समध्ये तुम्हाला चांगले शेअर्स ठेवतात, ओके, BSE किंवा NSE, आणि ऑब्वियसली त्याच्यामुळे तुम्हाला परतावा त्याच्यामध्ये 99% गॅरंटेड असतं. ओके, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आणि ही तुमची 15%ची FD समजा काही वर्षांपूर्वी 15%ची FD असायची 20 वर्षापूर्वी, मी ती एन्जॉय केलेली आहे, माझ्या वडिलांनी पण एन्जॉय केलेली आहे. 16% पण काही प्रायव्हेट कंपनी तुम्हाला इंटरेस्ट द्यायच्या, अर्थात त्या बुडल्यानंतर, पण 15% बँकेचे इंटरेस्ट रेट ना FD मिळालेले आहेत. ओके, तर तशी FD आता मार्केटमध्ये इंडेक्समध्ये हा फक्त, not an individual stock. Individual stocks will go up and down also. 4 stock वर गेले, 4 स्टॉक खाली आले, त्यामुळे नेट नेट तुम्हाला काय मिळत नाही, पण इंडेक्समध्ये तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह रिटर्न मिळतात. आणि हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. परत परत कळकळीने सांगतो आहे की index is the only safer instrument than any other individual stock. Okay, thank you so much. Forward करा आणि सबस्क्राईब करा.